वो एक अभूतपूर्व घटना घडली होती पंचवीस वर्षांपूर्वी, जी साक्ष देते की आपले जवान किती शूरवीर आहेत, किती धाडस आहे त्यांच्यामध्ये. हो, पाकिस्तानने घुसखोरी करून कारगिल ही पहाडाच्या उंच भाग आहे तर तिथं आपला कब्जा केला होता. त्यांची इच्छा होती काश्मीर ते लडाख ही लाईन कट करून द्यायची आपली, आणि आपले जे सियाचीनमध्ये जवान तैनात आहेत सियाचीन ग्लेशियरवर, तर त्यांना तिथून मागे करायचे, बाजूला करायचे. परंतु ते विसरले की दोनदा त्यांना पराभव पत्करावा लागला याआधी भारतीय जवानांकडून, आणि यावेळेसुद्धा त्यांचा पराभव झाला. Kargil Vijay Diwas सव्वीस जुलैला दरवर्षी मनवला जातो, कारण याच दिवशी आपल्या जवानांनी कारगिल युद्ध जिंकलं होतं. जवळपास ते दोन महिने चाललं होतं, जवळपास दोन महिने ते चाललं होतं. ऑपरेशन विजय असं त्याला नाव देण्यात आलं होतं, म्हणून Kargil Vijay Diwas, ऑपरेशन विजय असं त्याला नाव देण्यात आलं होतं त्या मोहिमेला. त्याच्यामध्ये दुर्दैवाने पहा दोन लाख सैनिक आक्रमण केलं होतं. डायरेक्ट ऑपरेशन विजयच्या अंतर्गत दोन लाख सैनिकांनी त्यांच्यावर आक्रमण केलं होतं. दुर्दैवाने आपले पाचशे सत्तावीस सैनिक त्यांनी देशासाठी आपलं प्राणाचे बलिदान दिलं, चौदाशे जखमी झाले. तर त्यांच्याबद्दल आदर प्रकट करण्यासाठी, रिस्पेक्ट प्रकट करण्यासाठी दरवर्षी सव्वीस जुलैला Kargil Vijay Diwas मनवला जातो. आता हे पहा, त्या जवानांचं किती धाडस, किती शौर्य, देशासाठी प्राण त्याग करतात ते. सकाळी सहा वाजता उठवतात त्यांना, टाइम टेबल कडक असतं, त्यांचे वागणं, चालणं, बोलणं, खाणं पिणं सर्वात एक शिस्त असते जबरदस्त. आपल्यामध्ये थोडी पण ती शिस्त आली तर भाग्यवान समजायचे स्वतःला. सकाळी साडेसहाला उठवतात, कोणताही ऋतू राहो, ट्रेनिंग देतात कडी त्यांना. त्याच्यामुळे बा तुम्ही पाहिलं असेल, आपण विचार पण करू शकत नाही, किती थंडी राहो, ऊन राहो, पाऊस राहो, ते देशाचे रक्षण करतात. थंडीच्या दिवसात किती हाल होतात, काश्मीर ते चीनला लागलेली बॉर्डर, तरी पण ते मागे हटत नाही. देशासाठी ते सदैव जागरूक राहतात. इकडे राजस्थानची बॉर्डर आहे, तिथं पन्नास डिग्री तापमान होऊन जातं उन्हाळ्यात, पन्नास डिग्री, तरी ते बी एस एफचे जवान तिथं व्यवस्थित लक्ष ठेवतात. तर किती त्यांना किती कष्टांच्या सामना करावा लागतो. आपण इथं आपल्या परिवारासहित सुरक्षित आहोत, कारण परिवार सोडून ते तेथे बॉर्डरवर आहेत. त्यांच्या स्वतःच्या परिवार फॅमिली सोडून ते बॉर्डरवर आहेत, म्हणून आपल्या परिवाराबरोबर आपण आज सुखी आहोत. केव्हाही बोलवा त्यांना, देशासाठी ते तत्पर राहतात. सुट्टी बी दिलेली राहील, एका फोन कॉलने लगेच त्यांना तिथं देशसेवेला ते हजर होतात. आणि एक प्रश्न पडतो, आपले सैनिक इतके देशसेवा आहे, तर आपण आतापर्यंत किती देश सेवा केली, देशासाठी काय केलं, या तुमच्या आयुष्य वय झालं, काही केलं आहे का? पण प्र कित्येक जण निरुत्तर होऊन जातील, कारण देशासाठी त्यांनी काही केलंच नाही. काय काय उत्तर देतील ते? आपल्याला त्या जवानांसारखं युद्धाला जायचं नाही आहे, आपल्याला घरात राहून सुद्धा आपण देशाची सेवा करू शकतो. हे पण ते आपली खरी असली हिरो आहेत. कोणाची हिरो, कोणी क्रिकेटर राहतात, कोणाचे कोणी राजनीती, कोणाचे काही फिल्मस्टार राहतात, पण खरे हिरो ते. मी तुम्हाला सांगितलं किती कडक शिस्त, किती उठावं लागतं त्यांना, किती कडक ट्रेनिंग घ्यावं लागते. खरे हिरो ते आहेत आपले, लक्षात ठेवा. तर घरात बसून देशासाठी काहीतरी करायची आहे का इच्छा? मग वाचवा पेट्रोल, डिझेल, वीज, पाणी, स्वच्छता ठेवा. अजून पुष्कळ गोष्टी आहेत त्या आपण नंतर सांगू पंधरा ऑगस्टाच्या ह्याच्यात. जास्तीत जास्त शेअर करा, लोकांना सांगा की आज आपल्या सैनिकांच्या शूरवीरतेला पंचवीस वर्षे पूर्ण झाले आहेत. विचार आवडला शेअर करा आणि माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा, पण शेअर अवश्य करा. आपल्या जवानांचे बलिदान, त्यांचे महत्त्व समजू द्या दुसऱ्यांना, शेअर करा. धन्यवाद.